नमस्कार, मी आरती, Maharashtra express T V news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कोपरगाव तालुक्यामधील छोटेसे असे पण झाडांसाठी प्रसिद्ध असलेले श्री क्षेत्र अंजनापुर या गावामध्ये रामनवमी ते हनुमान जयंती असा वार्षिक अखंड हरिनाम सप्ताह दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आला असून दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ह भ प श्री महंत स्वामी नित्यानंद गिरीजी महाराज पिंपळवाडी यांच्या अमृतवाणीतून.
दरवर्षीप्रमाणे कोपरगाव तालुक्यामधील छोटेसे असे पण झाडांसाठी प्रसिद्ध असलेले श्री क्षेत्र अंजनापुर या गावांमध्ये रामनवमी ते हनुमान जयंती असा वार्षिक अखंड हरिनाम सप्ताह दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आला असून दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी हबप श्री महंत स्वामी नित्यानंद गिरीजी महाराज पिंपळवाडी यांच्या अमृतवाणीतून काल्याच्या कीर्तनाद्वारे कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. सदर कार्यक्रम बबन महाराज गव्हाणे, परमपूज्य बबन महाराज गाडेकर, हबप भास्कर महाराज गव्हाणे, हबप शिवनाथ महाराज गव्हाणे, परमपूज्य रामप्रभू महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. हा सप्ताह पाच एप्रिल दोन हजार पंचवीस पासून ते अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस असा होता. कार्यक्रमाची रूपरेषा चार ते सहा काकड भजन व सकाळी सात ते दहा पारायण, सकाळी दहा ते बारा गाथा भजन, सायंकाळी चार ते पाच प्रवचन आणि पाच ते सहा हरिपाठ आणि रात्री सात ते नऊ वाजता हरिकीर्तन आणि त्यानंतर महाप्रसाद व हरिजागर असे कार्यक्रमाचे नियोजन होते. अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दीपोत्सव कार्यक्रमात दीप प्रज्वलन करून ज्ञानेश्वरीचे वाचन करण्यात आले होते. तसेच दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी श्री क्षेत्र अंजनापूर येथून शंभर ते सव्वाशे तरुण मित्रमंडळ संभाजीनगर येथील भद्रा मारुती येथे पेटती दिव्य ज्योत घेऊन पायी चालत आले व हनुमान जयंतीच्या दिवशीच म्हणजे बारा एप्रिल दोन हजार पंचवीस ला सकाळी सात वाजता गाथा व मशाल यांची भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर हबप श्री महंत नित्यानंद गिरीजी महाराज यांच्या अमृतवाणीतून काल्याचे कीर्तन पार पडले. त्यानंतर सर्व ग्रामस्थांसाठी महाप्रसादाचे सुंदर असे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हबप भास्कर महाराज गव्हाणे यांनी सुंदररित्या पार पडले. तसेच येथील कार्यक्रमात आजूबाजूच्या गावांनी म्हणजेच जवळके, धोंडेवाडी, सायाळे, रांजणगाव देशमुख, बहादरपूर या गावातील लोकांनी देखील उत्स्फूर्त असा सहभाग घेतला व गावातील तसेच गावाबाहेरील नागरिकांनी सरळ हाताने दान केले. म्हणजे या कार्यक्रमाच्या सात दिवसांमध्ये संध्याकाळी सर्व गावकऱ्यांसाठी महाप्रसाद ठेवण्यात आला होता. अशा प्रकारे हा अखंड हरिनाम सप्ताह आनंदात व उत्साहात पार पडला.
मी रामनाथ रुंजा गव्हाणे, मूळ गाव माझं अंजनापूर. ह्याच गावचा अंजनापूर हे झाडांचं अंजनापूर झालं आहे. आणि गेल्या दहा ते पंधरा वर्षापूर्वी आमच्या गावचे तरुण, काही आमच्या गावातील आणि काही आमच्याच गावचे तरुण बाहेर गावी नोकरीनिमित्त राहणारे, ते कमीत कमी अडीचशे ते पावणे तीनशे तरुण आणि या तरुणांमध्येच आमचा एक उद्योजक अंजनापूर येथीलच बाबासाहेब गव्हाणे उर्फ बिशी गव्हाणे हा गुजरात येथे आहे, परंतु अगोदर मूळ हेतू त्यांचा की स्वतः त्यांनी एक या तरुणांपुढे एक संकल्पना मांडली की इथून पुढे उष्णतेचा जर समजा विचार केला, आपलं जीवन सुखमय आणि ऑक्सिजनसाठी जर जगायचं असेल आणि आपल्या गावाला जास्तीत जास्त पाऊस पाहिजे असेल तर आपण प्रत्येकानं एक झाड लावावं आणि ते ते झाड लावून ते जगवलं सुद्धा पाहिजे. आणि आज एक एक झाड म्हणता म्हणता मॅडम आज या ठिकाणी अंजनापूर झाडांचं या ठिकाणी आमच्या गावामध्ये पंधरा हजार आठशे वृक्षाची लागवड या ठिकाणी झालेली आहे. ही आमच्या गावाच्या दृष्टीनं आणि आमच्या तरुणांच्या दृष्टीनं आणि विशेषतः आमचे वयोवृद्ध कोणी मार्गदर्शक असतील यांच्या दृष्टीने फार महत्वाची आणि आनंदाची बातमी आहे. कारण अगोदर विचार केला तर आपल्याला जर फक्त वृक्ष झाडं बघायची असतील, अण्णा हजारेंचं राळेगण सिद्धीच होतं, त्यानंतर आमचं नगर परिषद असणारे पोपटराव पवार यांचंही गाव होतं, तर त्या गावापेक्षाही आज आमच्या अंजनापूर गावाची फार मोठी महती फक्त या झाडांमुळे ओळख झालेली आहे. आणि विशेष म्हणजे हा जो आमच्या गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह चालतो मॅडम, हा अखंड हरिनाम सप्ताह आमचे वडील आजोबा यांनाही आठवत नाही की हा सप्ताह केव्हापासून चालतो. तर या सप्त्याचं थोडं थोडं थोडी थोडी महिमा होत असते, फार मोठं यामध्ये त्याचं वटवृक्षामध्ये त्याचं रूपांतर झालेलं आहे असा या गावचा सप्ताह. आणि विशेष म्हणजे आमच्या गावामध्ये शेजारच्या गावात तालुक्यात म्हणण्यापेक्षा आमच्या गावामध्ये विशेषतः साधू आणि महाराज मंडळी जास्तीत जास्त आहे. आज या अंजनापूर गावामध्ये सहा ते सात महाराज लोक आहेत. ही आमच्या गावाच्या दृष्टीनं फार महत्वाची आणि अभिमानाची गोष्ट आहे.
रामकृष्ण हरी. महाराष्ट्रातील नगर जिल्ह्यातील शिर्डी येथील पश्चिम दिशेला असणारं पंधरा किलोमीटर आमचं क्षे श्री क्षेत्र अंजनापूर. या अंजनापूरमध्ये हा महायज्ञ रामनवमी तो हनुमान जयंती भव्य दिव्य असा महायज्ञ होत असून या महायज्ञासाठी महाराष्ट्रातील नामावंत कीर्तनकारांची कीर्तन सेवा तसेच ग्रामस्थांच्या वतीनं तन मन धनानं गेली सातही दिवस ज्या ज्या परीनं ज्याला ज्याला जसं सहकार्य करता येईल, ज्या ज्या परीनं ज्याला जसं कार्य करता येईल ते अशा आमच्या गावातील एक वैभव असणार हे वैभव गाव म्हणजे या गावाचं गेले दहा वर्षे झाले. या दहा वर्षापासून तरुणांनी पुढाकार घेऊन आणि हे पंधरा हजार झाडं लावली आणि सप्ताह हा आम्हाला माहीत नाही, आमच्या पूर्वजांनी वाडवडिलांनी केव्हा चालू केला याची आम्हाला जाण नाही. पण माऊलींच्या तुकोबारायांच्या अभंगाप्रमाणे वडील जे जे म्हणते तया नाम धर्म म्हणती, या वडिलांच्या पाऊल खुणावर आमचं हे ग्रामस्थ अंजनापूरमधील सर्व महिला माता भगिनी तरुण वर्ग हा मोठ्या या पर्वणीच्या कालखंडामध्ये गेली सात दिवस अफाट कष्ट करून त्यांनी जे परिश्रम घेतलं आणि आमचं एक गाव कुठंतरी महाराष्ट्रात नसेल पण जिल्ह्यामध्ये कुठंतरी एका कोपऱ्याला आज चमकतंय, हे धार्मिक दृष्टीनं किंवा संस्काराच्या दृष्टीनं आणि एक झाडांच्या दृष्टीनं फार मोठं गाव म्हणून अंजनापूर एक क्षेत्र भविष्य काळामध्ये नावारूपाला आलेलं आहे. मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, तरुणांच्या वतीनं, माता भगिनींच्या वतीनं, हनुमानजीच्या वतीनं, आज हनुमान जयंती आहे. आमचं दक्षिणमुखी देवस्थान इतकं प्रबळ आहे, इतकं जागरूक आहे की ते सर्व या गावच्या लहानापासून मोठ्यापर्यंत सांभाळतात. आणि आमच्या गावातील तरुण दीपावलीला जरी नाही आले तरी आम्ही त्याचं काही आठवत नाही, पण या यज्ञाला आवर्जून उपस्थित राहतात. म्हणून आमच्या गावाचं एक वैभव आहे तो तरुण वर्ग. आणि मी पुनश्च एकदा सर्वांच्या वतीनं, हनुमानच्या वतीनं सर्व ग्रामस्थांना धन्यवाद देतो, थांबतो. रामकृष्ण हरी.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.